घालणारं गवत आणि त्याचं ते पायाला कशा गुदगुल्या पडतात, थंडगार वाटतो, असं आपलं कवितामध्ये आपण ह्या तृणाचं म्हणजे गवताचं वर्णन करत असतो. आता हे जे गवत आहे तर याचा इतका उपयोग आपण जसं आपल्या एक उत्साह म्हणून, आनंद म्हणून हिरवळीवर फिरतो, बिना चपलाचे बिना बुटाचे आपल्या पायाला व्यायाम होतो आणि शांत वाटतं. ते गवत आपल्या पायाला मऊ मऊ आणि थंडगार वाटतं आणि आपल्याला व्यायामही होतो. तर असं की मग आता बघा, हे जे गवत आहे हे गवतच आहे, पण आता ही गवत शेंगा याला काही शेंगा असतात, काही वनस्पती असते, गवत असतं. मग आपण काय करतो, त्या गवताला कापतो आणि त्याला वाढवतो. त्याच्या म्हणजे अशा प्रकारे आपण कशाकरता उपयोग करतो, गवताचा प्राण्यांकरता, पशु प्राण्यांकरता, गाई गुरं शेळ्या मेंढ्या घोडे डुकर सुद्धा गवत खातो. तर अशा प्रकारे आपण ह्या गवताचा उपयोग करतो. आणि मुख्य म्हणजे पशु प्राण्यांना आता बघा पावसाळा सुरू झालाय, सगळ्या दूर कुरण रान हिरवीगार झाली आहे. आणि एवढंच काय, हे जे गवत भरभराट समशीतोष्ण हवामानामध्ये हे गवत खूप भरभर वाटतं, म्हणजे वसंत ऋतू, वसंत ऋतू नंतर आणि आता तर पावसाळा आहे, हे हिरवळ आहे आणि ह्या हिरवळीमध्ये मग गाई गुरं असं चरतात, धष्टपुष्ट होतात. मग याच्यामध्ये सुद्धा एक हे आहे की हे जे गाई गुरांना हे गवत खायला मिळतं, म्हणजे हे त्या गाई गुरांचं म्हणजे पशुप्राण्यांचं एक असं आरोग्यदायी खाद्य आहे. पण ते पण जास्त खायला नको, जास्त खाल्लं तर लठ्ठ होतं, कमी खाल्लं तर बारीक होता. तर मग त्याचं सुद्धा प्रमाण आपण त्या गाई गुरांना खाऊ घालताना असं समतोल समतोल प्रमाणात द्यायला पाहिजे. रोज 4 पेंड्या तर 4 रोज इतकं तर इतकं, म्हणजे ते पातळ पातळ म्हणजे बारीकही व्हायला नको आणि लठ्ठही व्हायला नको. आणि एवढंच काय, ह्या गवताची अशी सुद्धा काळजी घ्यावी लागते की त्याला असं गढूळ गवत, असं घाण किंवा असं सडलं आहे ते गवत, तर ते गवतसुद्धा गाई गुरांना खाऊ देऊ नये, कारण त्यांना त्याच्यापासून खोकला होतो, आजार होतात आणि मग त्या आजाराला बळी पडतात. तर अशा प्रकारे अशी गाई गुरांची काळजी घ्यायला हवी. आता पुरातन काळची पद्धत आहे की हे कुरण आहे, हे कुरण कापतात, पारतळानं कापतात, नाही तर मोठं कुरण असलं तर यंत्रानं कापतात, ते वाळवतात, त्याच्या पेंढ्या तयार करतात, त्याची गंज तयार करतात आणि त्या गंजीचे असे ढिगारे लावतात कामगार लोक. आणि ते ढिगारे लावले त्याचे गवताचे घरंसुद्धा बांधतात, अशा झोपडा गोल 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 असे गवतारू घरंसुद्धा करतात. सुग्रीव आपला खोपा सुद्धा करतो. तर अशा प्रकारे ह्या गवताचा घराकरताही उपयोग होतो, पशु प्राण्याकरता उपयोग होतो, आपल्या फिरायलाही उपयोग होतो. असं हे गवत म्हणजे नुसतं आपल्या अशा कोमल कल्पना नाही, तर याच्यामध्ये हे असतं. अशा प्रकारे हे शेळ्या मेंढ्या हे तर खातात, पण डुकरंसुद्धा गवत खातात, पण त्यांना कसं ते मांसाहारी असल्यामुळे त्यांना असं पचायला जरा सुलभ जात नाही. पण काही काही लोक असं दोन वेळा गवताचं चारा आपल्या गुरांना खाऊ घालतात. तो अशा प्रकारे मग तो गवत वाढतो, मग त्याच्या पेंढ्या तयार करतात आणि त्या पेंढ्या तयार झाल्यावर कामगार लावतात आणि त्याचे गंजीच्या गंजी तयार करतात आणि ते गंजी मोठी गंजी तयार होते. आणि मग हे भटकणारे गुरं ढोरं असतात, ते भटके गुरं लोकांनी खाऊ नये म्हणून तो मालक काय करतो, कुंपण करतो आणि त्याचं संरक्षण करतो की ह्या गाई गुरांनी आपल्या पेंढ्यांचं नुकसान करू नये, आपली ही जी छरी लावली आपण, ढीग लावलाय, गरा लावलाय, तो पडू नये, नुकसान होऊ नये म्हणून ते असं कुंपणसुद्धा करतात. तर अशा प्रकारे हे गवत नुसतं आपल्या पाहण्याला की तो गाई गुरांना खूप असं पौष्टिक असतं. तर मला अशी कल्पना आली, मी जेव्हा बागेत फिरत होते तेव्हा म्हटलं गड्या हे कसं मऊ वाटतं, तर हे काय मऊच वाटतं का म्हटलं नुसतं, नाही तर आपल्या गाई गुरांना सुद्धा उपयोग होतो. तर मग मी अशी तुम्हाला प्रस्तावना सांगितली आणि आता मी काय करते, हे याला गवत येण्याला समशीतोष्ण हवामान, समशीतोष्ण हवामान लागतं आणि वसंत ऋतूत आणि उन्हाळ्यात भरपूर येतं. आता तर पावसाळ्यात आहे. आता हे रान बघा कसे हिरवेगार झाले. हे गवत पहा, आमच्या कुंडीमध्ये सुद्धा असे गवत उगवले आहे.
असे छान छान गवत उगवले. तर अशा प्रकारे मग मला आता हे तुम्हाला जी प्रस्तावना सांगितली, तर त्याच्यावरून मी एक कविता केली आहे. तृण. तृण. झुडझुड वारा वाहे, हिरवेगार गवत डोले. झुडझुड वारा वाहे, हिरवेगार गवत डोले. झुडझुड वारा वाहे, हिरवेगार गवत डोले. निसर्गानेच निर्मिले, मानव पक्षी आनंदाने. निसर्गानेच ते गवत निर्मिले, मानव पक्षी बघून आनंदले. गवत म्हणजे गवत, शेंगा इतर वनस्पती. गवत म्हणजे गवत, शेंगा इतर वनस्पती. कापून वाळवल्या जातात गुरांच्या चाऱ्यासाठी. कापून वाळवल्या जातात गुरांच्या चाऱ्यासाठी. गुरे, गाई, गुरे, शेळ्या, मेंढ्या, घोडे, डुकरे खातात गवत. गाई, गुरे, शेळ्या, मेंढ्या, घोडे, डुकरे खातात गवत. हिरवेगार कुरण प्राण्यांच्या आरोग्यासाठी समृद्ध असतात. हिरवेगार कुरण प्राण्यांच्या समृद्धीसाठी, प्राण्यांच्या आरोग्यासाठी समृद्ध असतात. पाळीव प्राण्यांचा चारा म्हणजे गवत खाद्य सुरक्षित. पाळीव प्राण्यांचा चारा म्हणजे गवत खाद्य सुरक्षित असतं, आरोग्यदायी असतं. जाड होणे, बारीक होणे, लक्ष द्या खाणे प्रमाणात. ते जाड होणे, बारीक होणे म्हणजे प्रमाणातच त्यांना पेंढ्या खायला द्यायच्या. जाड होणे, बारीक होणे, लक्ष द्या खाण्याकडे प्रमाणात. धूळ बुरशीने खराब झालेले तृण खाल्ल्याने ते गवत खराब होतो. मग त्याच्यामुळे काय होतं? आजार होतो. धूर बुरशीने खराब झालेले तृण खाल्ल्याने बळी पडतात पशु, बळी पडतात खोकला आणि आजाराने.
धूळ बुरशी खराब झालेले तृण खाल्ल्याने पशु बळी पडतात. खोकला खोकला आणि काही आजार आले. गुरासाठी गवत साठवणे आहे पारंपरिक पद्धत. गुरांसाठी चारा साठवणे आहे पारंपरिक पद्धत. कुरणाची कातडाने यंत्राने कापणी करतात. कुरणाची कातडाने यंत्राने कापणी करतात. कामगार गवत पेंड्याचे ढिगारे रचतात मोठमोठे. कामगार गवत पेंड्याचे ढिगारे रचतात मोठमोठे. कामगार गवत पेंड्यांचे ढिगारे रचतात. आणि भटक्या गुरांपासून नुकसान होऊ नये म्हणून मालक कुंपण घालतात. भटक्या गुरांपासून नुकसान होऊ नये म्हणून मालक त्या गंजीभोवती कुंपण घालतात. मानव गवतावर चालतो, पाया वाटे थंड मऊ. मानव गवतावर चाले, पाया वाटे मऊ थंडगार. शरीरास व्यायाम होतो, सुखकर फायदेशीर. मानव सुद्धा त्याचा उपयोग घेतो गवताचा. प्राण्यांना तर होतोच, पण आपण सुद्धा त्याचा उपयोग घेतो आणि मजा लुटतो, आनंद लुटतो. मानव गवतावर चाले, पाया वाटे मऊ थंडगार. शरीरास व्यायाम होतो, सुखकर फायदेशीर. शरीरास व्यायाम होतो, सुखकर फायदेशीर. तर अशा प्रकारे. आणि झुडझुड वारा वाहे, हिरवेगार गवत डोले. झुरझुर वारा वाहे, हिरवेगार गवत डोले. हे असं गवत डोलतं, असं डुलतं. झुडझुड वारा वाहे, हिरवेगार गवत डोले. निसर्गानेच निर्मिले, मानव पक्षी आनंदले. त्या गवताला निसर्गानेच निर्माण केल्या आणि म्हणूनच पशुप्राणी आणि मानव आनंद लुटतो. तर अशा प्रकारे त्या गवताची कल्पना, तृणाची कल्पना माझ्या डोक्यात आली आणि मी या गवताचे फायदे गुरांना, मानवाला काय होतं या कवितेमध्ये मी वर्णन केले. ही कविता तृण ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.